आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Latur जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबवून अवैध धंद्यांवर कार्यवाही करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी दिले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून 11 मे 2025 रोजी पहाटे मासरेडचे आयोजन करून लातूर जिल्ह्यातील लपून छपून हातभट्टी तयार करणाऱ्या ठिकाणांवर वरिष्ठांच्या मार्गदर्शनात जोरदार कारवाई करत हातभट्टी दारू तयार करणारे, देशी विदेशी दारूची अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या 73 लोकांवर 73 गुन्हे दाखल करून 1,71,283 रुपयांचा मुद्देमाल जप्त व हातभट्टीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. अवैध धंद्यांवर कार्यवाही करण्यासाठी 23 पोलीस अधिकारी, 105 पोलीस अंमलदारांची विशेष पथके बनवून राबवण्यात आलेल्या मासरेडमध्ये लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दुर्गम भागात लपून छपून हातभट्टी तयार करून त्याची साठवणूक व विक्री करणाऱ्यांवर तसेच देशी विदेशी मद्याची अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या 73 इसमांवर 73 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये हातभट्टी, हातभट्टी रसायन, हजारो लिटर देशी विदेशी दारू असा एकूण 1,71,282 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत हजारो लिटर हातभट्टी दारू व रसायन नष्ट करण्यात आले आहे. अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनात लातूर पोलिसांकडून अवैध धंद्यांविरुद्ध जोरदार कारवाई करण्यात येत असून सदरची कारवाई यापुढेही सुरूच राहणार आहे.